निवडणुकीत ड्रोन कॅमेऱ्यांची करडी नजर, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची माहिती. ठाणे जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभाग सज्ज झाला आहे. अतिसंवेदनशील आणि इतर परिसरांमध्ये शांतता राखण्यासाठी सीसीटीव्ही आणि ड्रोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून हालचालींवर करडी नजर ठेवली जाणार आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी यासंबंधी थेट पोलीस स्थानकांना भेट देत वरिष्ठ निरीक्षकांना योग्य ती तयारी करण्याचे आदेश दिले आहेत.
अ, कल्याण परिमंडळामधल्या कल्याण डिव्हिजनमध्ये विशेषतः कल्याण शहर जे आहे, तर कल्याण शहरामध्ये अ, कशा पद्धतीने अ, निवडणुकीची तयारी चाललेली आहे हे पाहणं हा आजच्या बैठकीचा हेतू होता. आणि त्यामध्ये अ, प्रतिबंधक कारवाया असतील, त्यानंतर अवैध शस्त्र, अग्निशस्त्र असतील किंवा इतर शार्प वेपन्स असतील त्यांच्यावरची कारवाई, दारूवरची कारवाई आणि इतर अनुषंगिक ज्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्या इलेक्शनच्या काळामध्ये त्यांच्यावर प्रतिबंध असणं आवश्यक आहे, या सर्वांचा एक आढावा अ, या निमित्ताने घेतला आणि त्यानंतर वीस तारखेला मतदान आहे, तर वीस तारखेचं मतदान त्या दिवशी आपला कशा पद्धतीने बंदोबस्त असला पाहिजे, कोणकोणत्या ठिकाणी बंदोबस्त असला पाहिजे, याचं नियोजन त्यांचं काय आहे याच्याबद्दलचा आढावा घेतला. आणि एकंदरीत अ, मला असं वाटतं की कल्याणची चांगली तयारी झालेली आहे आणि त्यामुळं ही इथली निवडणूक ही शांतपणे पार पडते असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि या निमित्ताने मी एक आवाहन देखील सर्वांना करू इच्छितो की मतदान करणं हे आपलं नुसतं कर्तव्य नाही, तर आपला हा पवित्र हक्क देखील आहे. त्यामुळं हा हक्क आपण सर्वांनी बजावला पाहिजे असं या निमित्ताने मी आवाहन करतो. एकावन्न अ, आम्ही शस्त्र जप्त करण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये चार फायर आर्म्स आहेत आणि बाकी सत्तेचाळीस आहेत ती अ, इतर इतर शस्त्र आहेत, म्हणजे त्यात तलवारी असतील, चौकार असतील, कुऱ्हाडी असतील, या टाईपची आहेत. प्रतिबंधक कारवाया एकूण अ, पंधराशेच्या आसपास लोकांवर आतापर्यंत घेतलेल्या आहेत आणि सुमारे बाराशे कारवाया अजूनही पुढच्या चार पाच दिवसामध्ये आपण करणार आहोत. अ, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जास्तीत जास्त ड्रोन कॅमेरे आपण ड्रोन कॅमेऱ्याचा वापर आपण सुरू केलेला आहेच, पण तो काय अ, तो वापर आपण आजपासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढवणार आहोत. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाढवणार आहोत. आणि याचा मुख्य उद्देश जो आहे हा अ, ज्या काही हालचाली चाललेल्या आहेत त्या पुढच्या काळामध्ये काही अ, तक्रारी येऊ शकतात, काही अ, आचारसंहितेच्या उल्लंघनाचे प्रकार होऊ शकतात किंवा तसं काही करण्याचा प्रयत्न होईल, या सर्वांवर पूर्णपणे नजर असणं आणि मोठमोठा एरिया कव्हर करणं हा याचा मागचा उद्देश आहे. त्याच्यामध्ये आपले जास्त घनदाट लोकवस्तीचे एरिया असतील किंवा ज्या ठिकाणी नेहमी तक्रारी येतात निवडणुकीच्या निवडणूक संदर्भाने त्या तक्रारी असतील, तर सर्वांवर लक्ष ठेवणं आणि या सर्वांना अ, लक्ष ठेवून त्यांना तात्काळ कारवाई करता यावी यासाठी ड्रोनचा आपण मोठ्या प्रमाणामध्ये वापर करणार.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.